नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. devbhoomi kokan यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित जोशी तुमचं स्वागत करतो. आता मी आहे माझ्या आवडत्या ठिकाणी. इथे येऊन मला कोकणचं स्वर्गीय सुख अनुभव घेता येतो, ते म्हणजे महाराष्ट्रातल्या दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं मच्छीचं लिलाव बाजार, रत्नागिरीतला मिरकरवाडा जेट्टी. मित्रांनो, आजची व्हिडिओ जरा वेगळी आहे. या जेट्टीवरती याआधी देखील आपण व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती अपलोड केले आहेत. आजही सहज नेहमीप्रमाणे ताजे मासे घ्यायला आलो होतो, पण नेहमीच मन प्रसन्न करून टाकणारं इथलं वातावरण, त्यामुळे नेहमीच वेगवेगळा अनुभव इथे घेता येतो. म्हणून सहजच कॅमेरा ऑन केला आणि चक्क तीन तास व्हिडिओ शूट झाली. म्हटलं तुम्हाला पण दाखवूया या मिरकरवाड्याच्या जेट्टीवरचा आजचा आगळा वेगळा दिवस. या व्हिडिओत मी तुम्हाला कुठेच दिसणार नाही, फक्त तुम्हाला फील घ्यायचा आहे. तर चला तर मग मिरकरवाडा जेट्टीवर. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज जरा मी लवकरच जेट्टीवरती आलो होतो आणि नुकत्याच मासेमारी करून ज्या मोठमोठ्या बोटी आहेत त्या या बंदरावरती येऊन धडकल्या होत्या. आणि आज माशाचा रिपोर्टच भारी होता. बांगडा एवढा खचून भरला होता ह्या जे-, जेटीमध्ये की जिकडे तिकडे बघावं तिकडेच बांगडे. मच्छीमारी करणारे खलाशी हे या बोटीवरती काम करतात, पण सगळीच कामं ते एकट्याने करत नाहीत. आणलेले मासे त्या डिपकोतून ते गाळून काढतात आणि वरती धक्क्यावरती इथे स्थानिक काही लोक असतात, महिला, तर ते हे मासे पुढे शॉर्टिंग करण्याचं काम करतात. ते शॉर्टिंग करून काही विक्रीला तर काही फॅक्टरीमध्ये विक्री करण्यासाठी जातात. आणि खूप छान असे फ्रेश बांगडे आपल्याला खायला देखील मिळतात. इथे या धक्क्यावर मोठ्या प्रमाणात लिलाव चालतो. खूप मोठा आहे हा मिरकरवाडाचा धक्का. ताजे मासे खाण्यासाठी रत्नागिरीत कधी आलात तर एस टी स्टँडपासून अवघ्या दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावरती हा मिरकरवाडाचा धक्का आहे.
अशोक तिकडे भरला बघ.
मित्रांनो, रात्रभर मच्छी मारून करून थकलेल्या ह्या सगळ्या बोटी आपल्या बोटीतले सगळे मासे ह्या धक्क्यावरती उतरवून आता विश्रांती करतायत. आणि ह्या महिला ज्या तुम्हाला दिसतायत समोर रांगेत बसलेल्या, आपण जे ह्या धक्क्यावरती मच्छी घेणार आहोत तर ते तुम्हाला हे साफ करून देतात. कटिंग करणं, साफसफाई करणं, फक्त आपण घरी जाऊन धुवून शिजवायचे आहेत, एवढी चोख कामं ह्या महिला आपल्याला करून देतात. एका किलोची मच्छी साफ करण्यासाठी, कटिंग करण्यासाठी ह्या प्रत्येकाकडून वीस रुपये घेतात.
जेवढी मच्छी तुमची जास्ती असेल त्याप्रमाणे किलो मागे तुम्हाला वीस रुपये द्यायचे आहेत.
एक तर दोन गेले देव.
न्या पन्नास न्या दादा न्या.
त्या भावाचे पन्नास लागले.
मग तुम्ही कापूला नाही बसू टाइम ते.
हे बघ हे. ह्याच्यात चार करायचं, मस्त लागतं खायला. हे बघ, आपल्याला माहिती नाही खाऊ बघ.
मला वैताग येते मग.
गेला ना ते तुला पाण्याची बाटली आणजा, पाण्याची बाटली.
पस्तीस मागत होतो तरी नाही.
ए काय कमी नाही? साडेतीनशे.
एक तीनशे.
हा.
पाचशे वीस. चारशे स्वस्त आहे ते एकदम.
ताजी आहे, मी काय बोललो?
चारशे द्या, मी वीस रुपये कापायचे. ताजी एकदम.
तीनच उरलेत ना, बघतो ना किती होतात ते.
पैसे तर देणार नाही. बोलायला काय झालं? कसलं असू दे आणि काय असू दे, आयुष्यभर
मित्रांनो, हा पन्नास किलोचा मोडोसा मासा आहे. ही मावशी तुम्हाला याच जागी दर दिवशी भेटेल आणि ती फक्त एवढे मोठे मोडोसा आणि सुरमई कटिंग करून वाट्यावरती विकते. आता हा मोडोसा ह्या सीझनमध्ये एका किलो मागे चारशे ते पाचशे रुपये किलो आहे. तुम्ही कधी आलात तरी अख्खा मोडोसा तुम्हाला घेता नाही आला तर वाट्यावरती इथे नक्की मिळेल. मित्रांनो, ही जरीन मावशी आहे, माझी फेवरेट मच्छीवाली. जिथून जेटी सुरू होते तिथेच ही बसते. एकदम सफाईदार, अगदी तुम्हाला जशी हवे तशी ती स्लाइस पीसमध्ये तुम्हाला मच्छी कटिंग करून देते. सर्व प्रकारचे मच्छी अगदी ती माफक दरात तुम्हाला कटिंग करून नक्की देणार. कधी आलात तर ह्या मावशीकडून मच्छी नक्की कटिंग करून घ्या.
तुम्हाला वाटेल ही सुरमई आहे, पण ही सुरमई नाही, हा एक छोटा मोडसा. सुरमईपेक्षा महागडा मासा आहे आणि चवीला तितकाच खूप छान. ह्या मावशीला कटिंग करण्यासाठी खूप स्किल लागतील, कारण किचकट असतो हा मासा कटिंग करायला, खूप वेळ जातो, कारण त्याची जी वरची स्किन आहे ती खूप राट आणि कठीण असते, ती सहज कापली जात नाही आणि खूप मागणी आहे ह्या माशाला.
माझी किती किलो आहे?
किती किलो आहे का?
कुठे गेलं मला माहिती नाही. तू गेलं ठेवून ना समोर ठेवतं. हम्म. किती किलो आहे तुमचे ना? किती किलो झाली? दीड किलो असेल ना? जास्त आहे.
चार साडेतीन किलो असं वाटे ना. हे मस्त या हे असे असे दीड किलो चालेल.
मी अंदाज बोललो अशी. हे होतं हे बघ, होतं रे, बघ. काय करणार
पटापट दोन दोन
बाबा, हे बघ. ती माशी काय करते बघ. थांब, हे बघ.
मित्रांनो, तर कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा. मित्रांनो, devbhoomi kokan यूट्यूब चॅनलवरती आपल्या कोकणातल्या असल्या मस्त व्हिडिओ पाहण्यासाठी devbhoomi kokan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.